नमस्कार, सुप्रभात मैत्रिणींनो, तुझी माझी गट्टी निसर्गाशीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत गोकर्ण फुलांचा वेल. आज आम्ही गोकर्ण फूल आमच्या गॅलरीमध्ये आम्ही लावलेला आहे. असं म्हणतात की गोकर्णाचं फूल हे खूप औषधी आहे, आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि ह्याची ब्ल्यू टी म्हणून आपण बनवून पिऊ शकतो. ह्याच्यामुळे आपल्याला स्टॅमिना वाढतं म्हणून असं मी बऱ्याच व्हिडिओजमध्ये वगैरे ऐकलेले आहे. त्यामुळे मला ही हे गोकर्णाची वेल लावायची होती आणि इथं आम्ही ही वेल लावलेली आहे. आणि ही वेल खूप अशी पटापट चढते आणि ही आहे गोकर्णाची वेल. आणि ह्याची आम्ही कसं ते तरतूद केले हे तुम्हाला मी दाखवत आहे. इथे इथे आम्ही दोन पाईप्स असे साईडने लावून त्याला असा सर्कल एक राऊंड शेपचा पाईप म्हणजे राऊंड शेप करून तो पाईप असा लावलेला आहे आणि त्याच्यावरती आम्ही ही वेल चढवलेली आहे. आणि ह्याला आता फुलंही म्हणजे तुम्हाला जर तोडायचे असतील तर खूपच इझिली आपण तोडू शकतो. ह्याच्या आधी हा इथे फूल लागलेला आहे बघा. ह्याच्या आधी काय व्हायचं, ही जी वेल आहे ती जाळीवरती चढायची आणि मला फुलं तोडायलाच ये येत नव्हतं. त्या कारणाने आम्ही काय केलं, मग हे पाईप असा लावला आणि एकदम एंट्रन्सला म्हणजे मध्यावरती आमच्या गॅलरीच्या मध्यभागी आम्ही असा हा सर्कल केलेला आहे आणि एकदम लुकही खूप छान दिसतो, असं रिफ्रेशिंग वाटतं बघितल्या बघितल्या. जर तुम्हाला देखील हा आमचा आयडियाज किंवा ही अशी तरतूद आवडली असेल तर तुम्ही देखील सेम करा. आणि तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर हे ट्राय केला असाल तरी मला फोटो शेअर करा. Thank you. आणि तुम्हीही गोकर्णचं फूल लावा. असं म्हणतात की विष्णुदेवाला गोकर्णाची फुलं खूप आवडतात, म्हणजे वाहली जातात विष्णुदेवाला, म्हणून मग हे झाड आपलं औषधी एक असलंच पाहिजे आपल्या गॅलरीमध्ये, आपल्या garden मध्ये ही वेल असलीच पाहिजे, म्हणून मी ही वेल लावलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thank you, bye bye.